आमचे नवनवीन व्हिडिओ आणि राजकारणाच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन जरूर प्रेस करा.
पुणे लोकसभा मतदारसंघातून एक मोठी बातमी समोर आली आहे. वसंत मोरे यांनी मनसेला रामराम करत नवीन मार्ग शोधला. अनेक दिवसांपासून वसंत मोरे हे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मनसेने त्यांना पुण्यातून लोकसभा निवडणुकीचं तिकीट न दिल्याने वसंत मोरे यांनी मनसेतून बाहेर पडत अनेक पक्षांच्या कार्यालयामध्ये जात नेत्यांच्या गाठीभेटी घेतल्या आहेत. मात्र आता पुण्याच्या राजकारणामध्ये ट्विस्ट निर्माण झाला आहे. वसंत मोरे यांना पुण्यातून वंचित बहुजन आघाडीनं तिकीट दिलं आहे. वसंत मोरे आता वंचित बहुजन आघाडीचे पुणे लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आहेत. काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर भाजपमधून मुरलीधर मोहोळ यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. तर नुकत्याच आलेल्या माहितीनुसार वंचित बहुजन आघाडीतून वसंत मोरे यांना तिकीट देण्यात आले आहे. तर वंचित बहुजन आघाडीकडून तिकीट मिळाल्यानंतर वसंत मोरे यांची पहिली प्रतिक्रिया काय आहे ते आता बघूया.
मुंबईला फक्त तुम्हाला भेटण्यासाठी आलोय.
बर.
आणि सुजाता आंबेडकरांनी जे पुढचे वाक्य माझ्यासाठी काढली ती माझ्या पंधरा वर्षाच्या कामाचा गौरव करणारी होती.
बर.
ते मला बोलले की तात्या मी पुणेकर आहे, माझी पुण्यामध्ये दोन मतं आहेत आणि मी खरंच स्वतःला भाग्यवान समजेल की मला तुमच्यासारख्या चांगल्या माणसाला मला दोन मतं देता येतील.
हं. हं. बर.
मी त्यावेळेसच आंबेडकर साहेबांना, सुजाता आंबेडकरांना बोललो की साहेब तुमची ती दोन मतं नाही आहेत, आंबेडकरांचं एक मत एक लाख मताच्या बरोबरीने आणि ती दोन लाख मतं आज माझ्या पाठीशी आहेत.
बर.
त्यामुळे मला वाटतं की या पुणे शहराचा खासदार मी शंभर टक्के होईल.
म्हणजे प्रकाश आंबेडकरांना तुम्ही पहिला खासदार
मी काही सांगू शकणार नाही, आंबेडकर साहेब सांगू शकतात,
अं, मनसे सोडली आणि वंचित बहुजन आघाडीनं उमेदवारी दिली, तो निर्णय योग्य ठरला?
पुणेकर ठरवतील तो निर्णय.
नाही, तात्यांचं वैयक्तिक मत काय?
तर तात्यांचा वैयक्तिक तात्यांचा वैयक्तिक निर्णय हा अगदी सुरुवातीच्या दिवसापासून मी निवडणूक लढवणार हा आहे.
आज उमेदवारी अधिकृतरित्या जाहीर झाली.
आणि मी उलट माझं भाग्य समजतो की मला वंचित बहुजन आघाडीने मी भेटायला गेलो आणि मला आंबेडकर साहेबांनी आज उमेदवारी, मला मागाशी फोन आला होता, मी काही कामानिमित्त माझ्या मुंबईमध्ये होतो आणि मला साडेआठ वाजताच फोन आला की माझं नाव लिस्टमध्ये दिसतंय म्हणून.
बर.
मला वाटतं की जी मला संधी दिली आहे, मनसेमध्ये असताना जी माझ्याकडे संधी होती त्या संधीचं मी सोनं करून दाखवलं होतं. आणि आता सुद्धा फक्त एवढंच आहे की मला आता पुणे शहरावरती काम करायची संधी मिळेल आणि मी या पुणे शहराचा जो माझं म्हणणं होतं की पुणे शहराचा पहिला खासदार मी असेल, शंभर टक्के वंचित बहुजन आघाडीचा पुणे शहराचा पहिला खासदार मी असेल.
बर. अं, काही वेळापूर्वी तुमचं एक व्हॉट्सअप स्टेटस जे आहे ते तुम्ही ठेवलेलं होतं की विचार बदलावे लागतील, रिस्क घ्यावी लागेल, रिस्क घेतली तरच वेगळ्या वाटेनं जाता येईल आणि यश मिळेल. याचा नेमका अर्थ काय?
आता रिस्क तर घेतली आहे, वेगळी वाट तर मी बारा तारखेला निवडलेली आहे आणि मला वाटतं मी विकासाच्या मार्गावरती चालणारा कार्यकर्ता आहे.
बर. बर.
एका सामान्य कुटुंबातनं, शेतकरी कुटुंबातनं मी आलेलो आहे आणि मला वाटतं की पुणे शहरामधील मुस्लिम समाज असेल, वंचित समाज, म्हणजे जो जो समाज आहे पुण्यामध्ये की जो खऱ्या अर्थानं वंचित आहे त्या वंचितांसाठीच वसंत मोरेने आजपर्यंत काम केले गरिबांसाठी आणि भविष्यात सुद्धा त्यांच्यासाठी काम करत राहणार.
वंचितनं उमेदवारी दिली, मात्र सगळ्याच घटकांचं मतदान मिळवणं आव्हान आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, आव्हान नाही आहे.
बरं.
मला वाटतं पुणेकरांचं सर्व घटकातलं मतदान माझ्या पारड्यात नक्कीच पुणेकर विकासाच्या दिशेने टाकतील आणि मी या पुणे शहरामध्ये शंभर टक्के खासदार होईल.
मनोज जरांगेंनी उमेदवार दिलेले नाहीत, मात्र तुम्ही त्यांची भेट घेतली. तुम्हाला वाटतं का की मराठा समाज तुमच्या पाठीशी उभे राहील आणि या सगळ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला मदत?
मला वाटतं नाही की मला खात्री आहे की सकल मराठा समाज ज्यावेळेस आदरणीय मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस उपोषणाला बसले होते, मोर्चे काढले होते, त्या प्रत्येक उपोषणामध्ये मोर्चामध्ये वसंत मोरे सहभागी झालेले आहे, सकल मराठा समाजाने पाहिलेले आहे. आणि मला वाटतं की सकल मराठा समाज ज्यावेळेस आवश्यकता होती, गरज होती, त्यावेळेस जो समाजासंघ उभा होता त्याच्या पाठीशी सकल मराठा समाज शंभर टक्के उभा राहील. आणि दादांनी सांगितलेलंच आहे की ज्यांनी आरक्षणाला विरोध केला, ज्यांनी आपल्याला न्याय दिला नाही, त्यांच्या विरोधात मतदान करा.
तात्या, तुम्ही जवळपास पंचवीस वर्ष मनसेमध्ये होतात. लोकसभा निवडणूक म्हणजे खरं तर लढवणार की नाही अजून मनसेचं काही ठरत नाही. आठ दिवसांमध्ये तुम्ही प्रकाश आंबेडकरांच्या जवळ गेलात, त्यांची भेट घेतली, त्यांची विचारपूस केली किंवा इच्छा व्यक्त केली आणि आठ दिवसांमध्येच त्यांनी उमेदवारी दिली. काय फरक वाटतो?
मला वाटतं की तो एक प्रदीर्घ चर्चा जी त्यांच्याबरोबर माझी एक तास चर्चा झाली आणि ते एक तासाच्या चर्चेमध्ये त्यांनी जे जे काही मला राजकारणाचे कंगोरे समजून सांगितले, मला वाटतं की त्यांच्याकडं एक तास माझ्याबरोबर त्यांनी पुणे शहराच्या संपूर्ण कामाविषयी, जी संपूर्ण आत्ताची परिस्थिती आहे त्याच्याविषयी एक तास माझ्याबरोबर चर्चा केली.
बर. म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी तुमच्यावरती विश्वास ठेवला.
आणि नंतरनं बाहेरनं बाहेर आल्यानंतरनं त्यांचे चिरंजीव सुजात आंबेडकर जे मला भेटले बाहेर, त्यांनी मला स्पेशली मला सांगितलं की मी आता आज अकोल्यात होतो, अकोल्यातून मी छत्रपती संभाजीनगरला बाय रोड आलो आणि छत्रपती संभाजीनगरवरनं मी बाय प्लेन.